नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूरने मित्रांनो मागच्या मैदानात तिसरा क्रमांक केला आणि त्याचबरोबर मित्रांनो साम्राज्याने या मोरगाव मैदानात सहावा क्रमांक केला. तर मित्रांनो, आपल्या बकासूरने मागच्या दोन मैदानात हार झालेली, पण मित्रांनो मोरगाव मैदानात एका नवीन नंदीसोबत पळून मित्रांनो कमबॅक केला. तर मित्रांनो, आता आपल्या बकासूरचं पुढचं नियोजन काय आहे आणि मित्रांनो बकासूर कोणत्या मैदानात पळणार आहे आणि त्याचा पैरा फिक्स कोणत्या नंदीबरोबर असणार आहे त्याचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, उद्या म्हणजे तेवीस जुलैला भव्य दिव्य असं मोरगाव येथे अहिल्यादेवी केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांकाला एक लाख एक हजार एक रुपये, द्वितीय क्रमांकाला एक्क्याऐंशी हजार एक रुपये, तृतीय क्रमांकाला एकसष्ट हजार एक रुपये आणि पुढील बक्षिसे आपण स्क्रीनवर पाहू शकता. मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण असणार आहे एस टी सी लाईव्ह या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, या मोरगाव मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे. त्यामध्ये मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूर देखील उद्या टॉपच्या पायऱ्यात पळताना आपल्याला शंभर टक्के दिसणार आहे. तर मित्रांनो, आपण पाहूया की आपला बकासूरचा पायरा उद्या या मैदानात कोणत्या नंदीबरोबर असू शकतो. तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार या या दोन नंदींपैकी एका नंदीबरोबर आपल्या अक्रम हिंदकेसरी बकासूरचा पायरा शंभर टक्के फिक्स असू शकतो. पहिला नंदी म्हणजे मित्रांनो कांडू एक्सप्रेस चिक्या. मित्रांनो, ही अपराजित जोडी आहे, त्यामुळे मित्रांनो मामा उद्या या अहिल्यादेवी केसरी मैदानात आपल्याला बकासूरबरोबर चिक्याचा पायरा करताना दिसतील. त्यानंतर मित्रांनो हिंदकेसरी स्वराज. मित्रांनो, ही पण जोडी आपल्याला उद्या या मैदानात पळताना दिसू शकते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपला बकासूर या मैदानात कोणत्या गटात पळणार आहे ते आपण लाईव्ह लॉट निघाल्यानंतर लगेच व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.